नमस्कार मित्रमैत्रिणींनो, निंदा म्हणजे दुसऱ्यांच्या त्रुटी, दोष किंवा चुकीची कृत्ये जाणीवपूर्वक किंवा अकारण उघडपणे बोलणं, टीका करणं किंवा अपमान करणं. निंदा करणं ही एक वाईट सवय आहे आणि याचे अनेक नकारात्मक परिणाम होतात, जसं की मानसिक, सामाजिक, आध्यात्मिक आणि आरोग्यावर सुद्धा होतात. तेव्हा निंदा केल्यामुळं काय वाईट परिणाम होतात ते आता आपण पाहू. पहिलं म्हणजे मानसिक परिणाम. निंदा केल्यामुळे ईर्ष्या आणि द्वेष वाढतो. निंदा ही सहसा मत्सरातून होते. सतत निंदा केल्यामुळे आपल्यात इतरांविषयी द्वेष आणि ईर्ष्या वाढत जाते. मग मन अशांत राहतं. निंदा करणाऱ्याचे मन कधीही शांत राहत नाही. तो सतत इतरांच्या दोषामध्ये अडकतो. स्वतःच्या उन्नतीकडे दुर्लक्ष होतं. निंदा करणारा सतत इतरांच्या चुका पाहत राहतो, त्यामुळे स्वतःच्या चुका सुधारण्याकडे तो लक्षच देत नाही. सामाजिक परिणाम होतात. निंदा केल्यामुळे नातेसंबंध बिघडतात. निंदा केल्यामुळे नात्यामध्ये कटुता येते. आपल्यावर विश्वास ठेवणारे लोक दूर जातात. सन्मान कमी होतो. जे लोक इतरांची निंदा करतात त्यांच्यावर समाजात आदराने पाहिलं जात नाही. त्यांचा विश्वास कमी होतो. एकटं पडणं. निंदा करणाऱ्यांपासून लोक टाळायला लागतात, ज्यामुळे तो समाजात एकटा पडतो. आध्यात्मिक परिणामही होतात. पुण्याचा नाश होतो. जसं की धार्मिक ग्रंथानुसार निंदा करणं हे पाप कार्यात समाविष्ट आहे. यामुळे पूर्वसंचित जे कर्म आहे किंवा जे तुमचं पुण्य आहे ते कमी होतं. कर्मदोष वाढतो. दुसऱ्यांच्या निंदेचा परिणाम स्वतःच्या कर्मावर होतो. भविष्यात अशा व्यक्तीला दुःखदायक घटनांना, अनुभवांना सामोरं जावं लागतं. मनशांती हरवते. निंदा करणाऱ्याचे चित्त चंचल होतं आणि त्याला शांतीचा अनुभव मिळत नाही. शारीरिक आणि आरोग्यावर परिणाम होतात. तणाव आणि चिंता वाढते. निंदा केल्याने मनात सतत निगेटिव्ह विचार येतात, ज्यामुळे मानसिक तणाव वाढतो. तेव्हा निंदा न करता आपल्या कामामध्ये व्यस्त राहावं. प्रत्येकाची एक बाजू असते, ती समजून घ्यायला हवं. स्वतःच्या सुधारणा आणि आत्मपरीक्षण करणं गरजेचं आहे. माफ करणं आणि समजून घेणं ही सकारात्मक वृत्ती आहे. भगवद्गीता आणि संतांचे विचारही हेच सांगतात. तुकाराम महाराज म्हणतात, परचं खोटं बोलू नये, परधर्माची निंदा करू नये. कृष्ण म्हणतात, अहिंसा, सत्य, क्रोध न करणं, निंदा न करणं ही चांगल्या गुणाचे लक्षणं आहेत. यावरून आपल्याला हेच कळतं की निंदा केल्याने आपलंच नुकसान होतं. आपलीच मानसिक, सामाजिक आणि आध्यात्मिक प्रगती थांबते. म्हणूनच निंदेपासून दूर राहून आपण सकारात्मक विचार, सहकार्य आणि सहवेदना अंगीकारली पाहिजे, जेणेकरून आपली उन्नती होईल.
दुसऱ्याचे चांगुलपण शोधण्याची सवय लागली तर आपलं जीवन अधिक शांत, समाधानकारक आणि यशस्वीही होऊ शकतं. तेव्हा निंदा न करता आपल्या कार्यामध्ये मग्न राहा. निंदेचे परिणाम काय होतात, एक उदाहरण बघू. शेवंता ही गावातील एक बुद्धिमान आणि समजूतदार महिला होती. ती तिच्या कुटुंबासाठी मेहनत करायची आणि समाजातही आदरानं पाहिलं जायचं तिच्याकडे. पण तिची शेजारीण गौरी मात्र थोडी मत्सरखोर स्वभावाची होती. शेवंता कशी यशस्वी जीवन जगते, तिचं सगळ्यांशी कसे चांगले संबंध आहेत हे गौरीला बघवत नव्हतं. गौरीने शेवंताबद्दल खोट्या गोष्टी पसरवायला सुरुवात केली. तिने गावातील इतर बायका आणि मंडळींमध्येही सांगायला सुरुवात केली की शेवंता फार अहंकारी झाली आहे, तिचा नवरा परगावी जातो, ती इथे वेगळ्यांशीच बोलते, ती घरात साधी राहते पण लोकांसमोर मात्र नटून थटून फिरते, काहीतरी संशयास्पद आहे. गावात काही लोक तिला ऐकू लागले आणि हळूहळू शेवंताला दुर्लक्षित केलं जाऊ लागलं. ज्या लोकांनी तिला आधी आदराने पाहिलं होतं तेच तिच्यावर शंका घेऊ लागले. शेवंता या गोष्टीने खचून गेली, पण तिने शांत राहून आपलं खरं वागणं सोडलं नाही. काही महिन्यांनी गावात एक नवी स्त्री आली. ती समाजकार्य करत होती. तिने या दोघींचं निरीक्षण केलं आणि शेवंताला भेटून तिनं तिचा खरा चेहरा ओळखला, स्वभाव जाणून घेतला. तिने मग सर्व गावकऱ्यांना एकत्र बोलावलं आणि विचारलं, तुम्ही नुसत्या ऐकीव गोष्टीवर विश्वास का ठेवता? कुणीही कोणाची निंदा केली की त्यावर लगेच विश्वास ठेवणं योग्य आहे का? तिने गावकऱ्यांना समजावलं की निंदा करणारा माणूस खोटेपणा, मत्सर किंवा असुरक्षिततेपोटी असं करतो. शेवंताचं खरं रूप समोर आलं आणि गावाने पुन्हा तिला मान दिला. मात्र गौरीची निंदा उघडकीस आली आणि तिला गावाने दूर ठेवलं. तिच्यावर कोणीच विश्वास ठेवायला तयार झालं नाही. निंदा केल्याने दुसऱ्याच्या जीवनात दुःख, शंका आणि अपयश येऊ शकतं. खोट्या निंदेचा शेवट उघड होतो आणि निंदा करणाऱ्याचा समाजात मात्र विश्वासही उडतो आणि त्यांना कोण किंमतही देत नाही. निंदा ही मत्सर, राग किंवा असुरक्षिततेतूनच जन्म घेते. दुसऱ्यांविषयी गैरसमज पसरवणं ही आत्मिकदृष्ट्या अधोगतीची सुरुवात असते. निंदा म्हणजे दुसऱ्यांच्या प्रतिमेला काळं फासणं आणि ती कायमस्वरूपी आपल्याच हाताला लागते. म्हणून दुसऱ्यांविषयी आदर ठेवा आणि सत्य समजल्याशिवाय कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवू नका. तेव्हा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका छोट्याशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.